Hello and welcome back to Manish Thakare vlogs. आणि सर्वप्रथम आज तारीख आहे चोवीस चौदा एक दोन हजार पंचवीस आणि आज आहे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आता आम्ही आज पतंग उडवा जाणार आहे संध्याकाळी, तर तुम्हाला मी ते दाखवीनच. तर तुम्ही एन्जॉय करा आजचा ब्लॉग, एकदम मस्त कडक मजेदार. गाडी लावायला चाललेले, चलो गाड़ी लगा दे गाइस. अरे तुम्हारे भाई को सब कुछ आता है, गाड़ी चलाना, मोटी गाड़ी चलाना, छोटी गाड़ी चलाना, ये बच्चों का खेले में. चावी कहाँ है पर चावी नहीं पता. रुको रुको गाइस, मिल गई चावी. चला चावी भेटलेला आहे. गाडी स्टार्ट करूया. गाडी कोल्ड स्टार्ट नाही केलेली आहे. हाय फुल आहे, फुल आहे. ऑन हो गई, ऑन झालेला आहे. थोडीशी दोन मिनटं गार करूया गाडी, दोन मिनटं गार करूया गाडी. गार का गरम. हा बाहेरचा सीन बघू शकता, काय खतरनाक ऊन पडलेलं आहे. ऊन म्हणजे खतरनाक पडलेलं आहे. असं प्रॅक्टिकल होती फिजिक्सची, तर मी फिजिक्सची प्रॅक्टिकल देऊन आलेलं आहे आणि प्रॅक्टिकल अशी गेलेलं आहे. हाफ क्लच, हाफ क्लचमध्ये गाडी लागलेली वाटते, उन्हात बरोबर लागलेली आहे, परफेक्ट एकदम. ओके मी डन करते, बंद करते गाडी. गाडी झालेलं आहे, फायनली लागलेलं आहे. हँडब्रेक मारून घेऊया. ओके मी डन करते, बंद करते. Guys welcome back. आता तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे इथं पतंग उडवण्यासाठी. तुम्हाला बोललेलो मी सकाळी की आम्ही पतंग उडवायला आलेलो इथं. आम्ही हवाई ग्राउंडला बघू शकता ही बारीक अशी पतंग घेऊन आलेले आहेत. इकडे खूप पतंगांचा जोर चाललेला आहे. हे बघा किती पतंग उडवलेत, खतरनाक बाई साहब, बेकार. हे बघा, हे बघा. ना आमच्याकडे पतंगच नाही, आमच्याकडे पतंग होती ती ती फाटलेली आहे. ही सगळी पोरं इकडे प पतंग उडवतात, आम्ही मी बघतोय. आणि आमची पतंग उडवण्यासाठी दोन प्लेअर आमचे आहेत, ते तिकडे गेलेले आहेत, तुम्हाला बघू शकता. हे बघा इथे आहेत ते दोन प्लेअर, हे जे त्यांचे पतंग आता हवा आलेला आहे तर ते आता उडवण्यासाठी गेलेले आहेत. दिसत पण नाही कुठे गेले. यो दोरा इथून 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 अशी गेलेली आहे, अशी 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 कुठली आहे दिसत पण नाही.
ते उडले रे, उडले वाले.
हे बघा किती पतंग आहेत गाईज, बघू शकता तुम्ही. खाली या, हे बघा इथे एवढे पतंग आहेत.
झूम इन कर ना, झूम इन कर ना.
थांब थांब, आपली पतंग ही बघा कशी गोल गोल फिरते. हे बघा, हे बघा, गोल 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 गोल. हे एवढे पोरं इथं बारीक बारीक. हे आपला गौरव आहे. ये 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 ले,
अरे
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
सायकल.
ये ले, ये ये. इकडे गँग जमलेली आहे खतरनाक. हे बघा इकडे फुल गर्दी आहे. इकडे पण पतंग उडवतात. हे बघा भरपूर असं पतंग उडवतात आणि अख्खी पोरं येऊन इथे पतंग उडवतात रोज. इथं मकर संक्रांती असो किंवा नसो तरी पण पतंग उडवला येतात. आता इथं तुम्हाला ते कमी दिसतात, पण इथं पतंग खूप आहेत.